शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
शिक्षकाची गळफास लावून आत्महत्या. माक्ता शिवारातील झाडाला गळफास लावून संपवली जीवनयात्रा. एका शिक्षकाने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना माक्ता शिवारात उघडकीस आली आहे. शेगाव तालुक्यातील चिंचोली येथील शिवाजी एकनाथ ढगे, वय वर्षे 56, हल्ली मुक्काम ओंकार नगरी, घाटपुरी नाका यांनी आज सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान माक्ता शिवारातील एका लिंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. काही वेळानंतर ही घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच जलंब पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. तथापि त्यांनी आत्महत्या का केली याचे कारण अद्याप समोर आले नाही.